या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील भंडारकवठे येथील आनंद नगर परिसरातील श्री गुरुदेव दत्त मंदिरामध्ये आयोजित सामूहिक अग्निहोत्र आणि सत्संग कार्यक्रमास अनेक मान्यवर उपस्थित होते. अग्निहोत्राद्वारे वातावरण शुद्ध होतं, तसंच सत्संगाच्या माध्यमातून नकारात्मक विचार दूर होऊन मन, बुद्धी आणि आचरण अधिक प्रसन्न बनतं. भक्तिभाव, सेवा आणि नामस्मरण यामुळं आयुष्य अधिक मंगलमय होतं. त्यामुळं अग्निहोत्राचं आध्यात्मिक तसंच वैज्ञानिक महत्वही याप्रसंगी अधोरेखित करण्यात आलं. याप्रसंगी दक्षिण सोलापूर तालुक्याचे आमदार सुभाष देशमुख यांची विशेष उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सातत्यानं परिश्रम घेणारे विजय बिज्जर्गी यांचं सर्वांनी मनपूर्वक आभार व्यक्त केलं. सत्संगाची प्रेरणा जनमानसामध्ये पोहोचवण्यासाठी त्यांचा पुढाकार खरोखर प्रशंसनीय आहे. तसंच श्री गुरुदेव दत्तांची कृपा सर्वांवर सदैव राहो ही प्रार्थना यावेळी सर्व उपस्थितांनी केली. या पवित्र सोहळ्यास पूजनीय भरतमुनी महाराज, श्री भीमाशंकर बबलेश्वर, सोमनिंग कमळे तसंच आनंदनगर आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.